हा हा, वर वर घे, वर वर, अरे वर. अच्छा.
खरं तर आयुष्यात नेहमी उंच स्वप्न पाहायला हवेत, नाही का? आमचंही असंच एक स्वप्न होतं, एरियल शॉट्ससाठी स्वतःचा ड्रोन असावा. ब्लॉगिंगला सुरुवात केल्यापासूनच आम्हाला हे स्वप्न डोळ्यासमोर दिसायचं आणि अखेर तो क्षण आला, आमचा ड्रोन आम्हाला मिळाला. पण या स्वप्नपूर्तीचा प्रवास जिथून सुरू झाला, जिथून तुम्हाला कदाचित कल्पनाही नसेल. चला तर ही गोष्ट कशी सुरू झाली हे जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर अशा प्रकारे आपल्या गोष्टीची सुरुवात झाली. इथून आम्ही निघालो ड्रोन घेण्यासाठी. म्हणजे स्वप्न आपलं जवळपास पूर्ण झालं जमाय. फक्त तिथे गेल्यानंतर प्रॉपर डील व्हावी, सगळ्या गोष्टी जुळून याव्या आणि ड्रोन मस्तपैकी आमच्या हातात यावं. खूप दिवसापासूनचं स्वप्न आहे ड्रोन घेण्याचं. तसं तर ब्लॉगिंग स्टार्ट करून अं, खूप दिवस नाही झाले, एक पाच सहा महिने झालेत. पण ड्रोन घ्यायचं जे स्वप्न आहे ते खूप जुनं आहे. तर कुठलं ड्रोन घेणार आहे, कुठून घेणार आहेत, किती प्राईसमध्ये पडणार आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये असंच राहा.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so.
हा? कुठं आहे ते तळेगावच्या बाहेर पैसे घेऊन मारतील काय मग? त्यामुळे येऊ केलं कॅश म्हणजे आणायचं घ्यायचं.
D J R C two Mini four Pro. विचारा मग. हो सर, किती आहे फायनल प्राइस काय sir?
One lakh fourteen thousand sir.
ये फोर्टी फाइव मिनट वाला फाइनल बोलो, क्या देना है, कैसा?
Forty five minutes वाला सर बोला वन सेवनटीन का आ रहा है वो।
एक आधा बचेगा. एक सवा लाख घेऊन आपको एक सवा लाख लेके आपको कैसे कुछ नहीं बचेगा?
नहीं नहीं, जैसा नहीं नहीं, क्या क्या हो जाता है वो
नाही नाही, आता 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 घेतलं, संपलं का?
बाईकच्या वेळेस कुठे कुठे होते?
one five eight one F six Z.
One ये पहिले बताओ कौन सा वाला?
नाही नाही, सिम काय माहिती आहे मला माहिती आहे. अजून त्यात मिनिट गॅप नाही
हाँ, वन फाइव एट वन
F six Z.
ठीक आहे रे, बघूनच
क्या एफ जेड बोलेगा?
हाँ, जेड
नाही था नाही कुठे, आधी पॉलिथिन काढायचं होती.
पॉलिथीन निकलेगा।
ड्रोन घेतलाय वर्ल्ड वाईड ब्लॉगर ना. बॅग बिग भारी आहे राव.
हो. हो.
वाव, सुंदर. अरे नाही, मी तिकडे ते सोलापूरला गेलो, नितिन सर बोले कि मैं ट्राई करूंगा, सर पायलट है उसमें, हाँ,
<laughs>
<laughs> एक बार पकड़े चुके हुए पायलट है.
इसलिए वो सर ही करेंगे. हाँ,
ए, असं नाही बोलायचं.
किसका?
डब्ल्यू पी सी लाइसेंस जो है वो सबके पास नहीं है, वो उसलिए नहीं बेचते हैं।
किस कितने लोगों के पास है यहाँ पर इंडिया में?
और महाराष्ट्र में पांच लोगों के पास है।
वो उसको ये भी करना था, काय म्हणायचं त्याला पुन्हा जर.
हे टाक ना मग
अपडेट मत कीजिए सॉफ्टवेयर, सॉफ्टवेयर
हाँ,
अं, तिथून घे ना शॉप.
अपडेट मत कीजिए अभी, सब अभी मत कीजिए, सॉफ्टवेयर बग्स आ रहा है बहुत।
कभी अपडेट करने का फिर?
ये देखिए ना, मैं अभी क्लासिक न्यू दो दिन का ड्रोन सॉफ्टवेयर बग्स आकर पड़ा है।
वो कौन सा डीजे क्या है?
अपडेट नहीं करने का
नहीं नहीं अभी मत,
अपडेट कब करना है?
मतलब एक बार तुमने इंटरनेट जोड़ दिया, काम हो गया, उसके बाद हम नहीं जोड़ेंगे.
हो गया वो। हाँ मत, हाँ मत कीजिए आप,
धड़कन तेज हो गई थी.
कुछ नहीं होता है इतना, इतना गिरना क्रैश नहीं होना चाहिए, गिर गया तो कुछ नहीं होता। लाखों का चीज़ है,
हम्म,
लाखों का चीज़ है, इतना गिरने से टूट जाएगा तो क्या फायदा है।
हाँ, वो भी है.
<laughs> केबल्स को सेंस नहीं कर पाता है, पतला झाड़ को सेंस नहीं कर पाता है, झाड़ वगैरह रहता है ना
अच्छा, पतला. हाँ.
बारीक बारीक फांद्या फाटे.
उस पे सेंस नहीं करता। हाँ, हेलीपैड जो है एक ले लीजिए, अभी आउट ऑफ स्टॉक है हमारे पास, आपको ऑनलाइन भी मिल जाएगा।
ये D J I Mini four Pro.
क्या होता है वो Lighting ये रहता है, ठीक है,
ओके, चालतं. Yes yes. थांब, आता मी दिसत असेल ना माझ्या समोर उभा करा बरं.
अशा प्रकारे आपला हा ड्रोन इथं उडलाय.
जल्दी क्या खत्म हो जाएगा।
पिलीची पण एक्साइटमेंट वाढली. त्या ठिकाणी त्यांनी ऑपरेट करतात, आम्हाला पहिला डेमो ते
रेकॉर्डिंग वगैरे नाही करणार ना?
नहीं वो अभी रिकॉर्डिंग नहीं, मेमोरी कार्ड डालना पड़ेगा।
दाखवत आहेत. त्यानंतर आम्ही स्पेशली त्याचं अनबॉक्सिंग करणार, त्यात आम्हाला काय काय मिळालं
चल चल, पास पास में।
ए चल, हात लावू नको.
आणि त्यानंतर चांगल्या प्रकारे फ्लाय करून आम्हाला आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचे शॉट्स दाखवणार. तर अशा प्रकारे आपला हा ड्रोन आपल्या ताब्यात आलाय पूर्णपणे. आता तिथं आपल्याला खरेदी करायची होती, त्यामुळे सगळ्या गोष्टी तपासून बघायच्या होत्या ड्रोनच्या बाबतीत किंवा ओरिजिनल आहे का नाही, सगळ्या गोष्टी चेक करून घ्यायचं होतं. त्यामुळे काय आपण तिथं प्रॉपर असं अनबॉक्सिंग आपल्याला करता आलं नाही. पण आता आपण ह्याचं प्रॉपर अनबॉक्सिंग करूयात, सगळ्या गोष्टी यातल्या बघूयात आणि त्यानंतर आपण एक मस्त अशी फ्लाय घेऊयात. चला चालू करूयात. तर अशा प्रकारे आपल्याला हे डी जे आयचं इथं तुम्ही बॅजिंग बघू शकता. हे ॲक्च्युली आतलाच आपण स्टिकर इथं लावून टाकलेला आहे. असं हे आपलं प्रीमियम क्वालिटीची बॅग आहे. आता आपण बॅग खोलूयात. खरं तर हा क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. खूप दिवसापासून स्वप्न पाहिलं होतं की आपल्याला ड्रोन घ्यायचा आहे. तर आधी सुरुवातीला आपण हे आर सी टू हे रिमोट कंट्रोलर आहे, त्याबरोबरच हा बॅटरी पॅक आहे. आपल्याला थ्री एक्स आपल्याला इंटेलिजंट बॅटरी पॅक मिळाला आहे. त्याबरोबरच आपलं हे आहे ड्रोन. अजून आपल्याला यात काय भेटले बघूयात. तर इथं काही आपल्याला ॲक्सेसरीज भेटल्यात.
केबल आणि हे मॅन्युअल. मॅन्युअलची तर काय आपण गरज नाही, मॅन्युअल कोण वाचणार नाही, डायरेक्ट व्हिडिओ बघूनच प्रत्येकजण शिकत असतो. तर बॅगला ठेवूयात साईडला आणि आपण आता वन बाय वन ओपन करूयात. तर असा हा आपला ड्रोन, एकदम छोटासा ड्रोन आहे, म्हणजे मिनी कॅटेगरीतला आहे त्यामुळे छोटा आहे. तुम्ही हा ड्रोन कुठेही फ्लाय करू शकता विदाऊट परमिशन, फक्त नो फ्लाय झोनमध्ये आपल्याला फ्लाय करायचं नाही. त्याबरोबरच या ठिकाणी आपल्याला सोबतच मिळालं आहे एक बॅटरी पॅक मिळाला आहे, त्यामध्ये पंचेचाळीस मिनिटाच्या पॉवर बॅकअप असणाऱ्या तीन बॅटरीज मिळाल्या आहेत. एक बॅटरी आपल्याला ही ड्रोनमध्ये आहे एक सोबत, त्याबरोबर सी टू सी एक चार्जिंग केबल भेटली आणि हे डी जे आयचे काही स्टिकर्स आपल्याला मिळाले, आपण कुठेही स्टिक करू शकतो. त्याबरोबरच आपल्याला हे एक्स्ट्रा प्रोपेलर्स मिळालेत. आता कसं आहे, आपण सुरुवातीला शिकण्याच्या नावाखाली झाडात बिडात झाडा झुपटा झुडपात <laughs> ड्रोन तर घालणारच, त्यामुळं काय तुटफूट झाली, थोडं काही स्क्रॅचेस आले तर आपण चेंज करू शकता. चेंज करण्यासाठी आपल्याला सोबतच हे स्क्रू ड्रायव्हर तुम्ही इथले यूज करू शकता, हेच वापरा जेणेकरून तुमचे इथले स्क्रू खराब नाही होणार. आणि त्याबरोबरच हे C to U S B आपल्याला केबल मिळाली, आपण चार्ज करू शकतो. म्हणजे तुम्ही ह्याच्या थ्रू आउटसोर्स काढू शकता, जेणेकरून तुम्ही सो तुमचा मोबाईल त्याबरोबरच हे आर सी टू कंट्रोलर पण चार्ज करू शकता. तर साईडला ठेवतो जरा मी आता दोन मिनिटासाठी. आणि हे आहे आपलं आर सी टू कंट्रोलर. आता पहिल्यांदा मिनी टू आणि त्याच्या पाठीमागचे जे ड्रोन होऊन गेले त्यामध्ये आपल्याला असं रिमोट कंट्रोलर मिळायचं, सोबतच आपल्याला मोबाईल जोडावा लागायचं, पण तसं आता काही गरज नाही, इथं सगळं एकत्रच कॉम्बो पॅकमध्ये मिळालेलं आहे. तर ह्याच्या पाठीमागं जॉयस्टिकच्या स्टिक्स आहेत, तुम्ही हे काढून इथं समोर लावू शकता. असं हातात काय माझ्या टिकच न झालं, हात फुटता, तर इथं तुम्ही असं हे ह्याला इन्स्टॉल करू शकता. आणि आपल्याला इथे एक बटन दिले ऑन ऑफचं. इथं तीन मोड आहेत, एक सिनेमॅटिक आहे, एक नॉर्मल आहे आणि एक स्पोर्ट आहे. हे रिटर्न टू होमसाठी हे बटन दिले, यामध्ये तुम्ही ड्रोन आता कंट्रोल करू शकता, इकडे रेकॉर्डिंग करू शकता, इकडे फोटो घेऊ शकता. हे तुम्ही यामध्ये झूम इन झूम आउट करू शकता आणि ह्या बटन बटनने तुम्ही camera tilt up tilt down करू शकता. आणि या ठिकाणी बघू शकता दोन button, C one C two button आहे. ह्या बटन तुम्ही प्रेस केल्यानंतर कॅमेरा व्हर्टिकल हॉरिझॉन्टल इथून तुम्ही करू शकता. तर असा हा आपला आर सी टू. सुरुवातीला आपण आर सी टू आता स्टार्ट करूयात. हे चालू करण्यासाठी तुम्हाला एकदा क्लिक करायचे, त्यानंतर दाबून धरायचे, म्हणजे आपलं रिमोट आपला हा ॲक्टिवेट झालेला आहे. इथं तुम्हाला स्क्रीन येईल, फक्त कनेक्शन नाही लागणार, त्यासाठी आपल्याला ड्रोन पण चालू करावं लागेल. ही जे प्रोटेक्टिव्ह केस इथं म्हणजे हे जी क्लिप बसवली ती कंपल्सरी तुम्ही बसवायची, जेणेकरून तुमच्या ड्रोनला काय प्रॉब्लेम होणार नाही. ते ओपन करतो मी, हे अशा प्रकारे इथं रिलीज करायची ज्यावेळेस तुम्ही ड्रोन हा चालू करणार आहे त्याच्या आधी कंपल्सरी हे गिम्बलचा केस काढायचा, जेणेकरून तुम्ही जर इकडून ड्रोन स्टार्ट केलं तर गिम्बल इथं आतमध्ये अडकून मोठा लॉस होऊ शकतो. ते रिकवर करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे या ठिकाणी. तर हाचा हा मी गिम्बलचा केस काढतो. इथून फक्त सिम्पली इथं प्रेस करायचं आणि हा केस निघतो. त्याबरोबरच आपल्याला ड्रोन अशा पद्धतीनं ओपन करायचं आहे. हे हो का, हे खालच्या दांड्या अशा ओपन करायच्या त्या, त्याबरोबरच ह्या बारक्या दांड्या अशा बाहेर काढायच्या आणि आपला हा ड्रोन झाला ओपन. ड्रोन स्टार्ट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे जे बटन दिसते ते एकदा प्रेस करायचे, त्यानंतर तेच बटन दाबून धरायचे आणि ज्यावेळेस ड्रोनचे पाते थोडे थोडे हलतील आणि एक म्युझिक वाजेल म्हणायचं तुमचा ड्रोन चालू झाला. आणि त्याबरोबरच हा ड्रोन इथं कनेक्ट होईल असं इथून तुम्हाला कॅमेरा एकदा दिसायला लागला की तुमचा ड्रोन कनेक्ट झाला असं समजा. तर आपला हा ड्रोन या ठिकाणी कनेक्ट झाला आहे. तर अशा प्रकारे आपलं आर सी आणि ड्रोन कनेक्ट झाले, म्हणजे आपण आता फ्लाय करण्यासाठी रेडी आहेत. म्हणजे ड्रोन रेडी आहे, मी तर रेडी नाही, कारण की आता आपण एकदम असं रूममध्ये आहे, तिथं काय फ्लाय करू शकत नाही, आपल्याला चांगला मोकळी जागा पाहिजे. आता आपण बाहेर जाऊयात आणि मस्त अशी फ्लाय घेऊयात. आता बिगिनर लेवलच्या फ्लायज असतात इथं, काय आता एकदम प्रो लेवलचं नाही. तर आपण ड्रोनच्या सगळ्या टेस्ट घेऊयात आता बाहेर जाऊन. तर चला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या ड्रोननं फ्लाय घेतलंय म्हणायचं या ठिकाणी. फक्त तुम्ही आता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हे शॉर्ट्स एन्जॉय करा.
तर मित्रांनो, आपल्याकडे आता ड्रोनची एंट्री झाली आहे. मला माहीत आहे तुम्हीही उत्सुक आहात माझ्या अपकमिंग व्लॉग्समध्ये त्या भन्नाट एरियल शॉट्स पाहण्यासाठी. तर तयार राहा, लवकरच एक नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येतोय. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर या मजेशीर सफरीत काहीतरी चुकवून बसाल.